काहींनी पक्ष सोडला आणि दक्षिणेत काँग्रेस संपली असं सांगण्यात आलं. मी हे पाहण्यासाठी आलोय, पण काँग्रेस संपली नाही तर डबल वेगानं वाढली आहे, असा टोला माजी मंत्री बाळासाहेब थोरातांनी विखेंना लगावला. श्रीगोंदा येथे काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीत थोरात बोलत होते. अध्यक्षस्थानी बाबासाहेब भोस होते. आमदार थोरात या प्रसंगी म्हणाले की मला खासदार व्हायचंय असा बालहट्ट धरला, तुम्हाला गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सत्ता दिली पण उमेदवारी दिली नाही, पक्षाला धोका दिला, हा बालहट्ट यंत्रणा घेऊन आले आहेत. या यंत्रणेला प्रवरा कारखान्यातील कामगारांचे पगार झाले का, ऊसाचे बिल दिले का असे विचारा. चुकून ते खासदार झाले तर प्रत्येक गावात तीन पॅनल होतील, जिरवाजिरवीचे राजकारण सुरू होईल, हे तुम्हाला परवडणारं नाही, अशी टीका थोरातांनी केली.
आपले अध्यक्ष जे ते काँग्रेस पक्षाचे, ते म्हटले की मी काँग्रेस पक्षाचा अजूनही अध्यक्ष आहे, परंतु मी अमुक अमुक समर्थक आहे आणि भाजपचा प्रचार करणार आहे. असा अध्यक्ष देशात एक ठराविक त्यांनी सन्मानाचा एक कार्यक्रम केला पाहिजे त्यांची. आणि मग आपल्या सगळ्यांना सगळ्यात मोठी जबाबदारी आहे की कोणत्याही परिस्थितीत भाजप आता राज्यात नको, देशात नको, ही काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे, कार्यकर्त्यांनी घ्यायची. ही एक ऐतिहासिक निर्णय त्या दृष्टीने करायचा आहे. दुसरा ऐतिहासिक निर्णय आता आणखी करायचा आहे तुम्हाला. आता बाल हट्ट, असा बाल हट्ट मी पाहिला नव्हता. बाल हट्ट की मला आता खासदारच व्हायचं. आता हा कुठला बाल हट्ट? पोरग आमचं ऐकत नाही, पोरग ऐकत नाही. अरे हा ऐकत कसा नाही? तुम्हाला काय मिळत नाही हो काँग्रेसकडून? काँग्रेसकडून काँग्रेसनं काय दिलं तुमच्या आयुष्यात? काँग्रेसनं जितकं केलं तितकं कुणी केलं नाही. त्या काँग्रेसला धोका कोणी दिलेला? काँग्रेसने तुम्हाला खासदारक्या दिल्या, वर्षानुवर्ष खासदारकी दिली. काँग्रेसने तुम्हाला मंत्रिपद दिले, काँग्रेसने तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपद दिलं, काँग्रेसने तुम्हाला अध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्षपद दिले. आता खासदारकी पाहिजे आणि मिळत नाही म्हणून नाराजी. आणि मग मग त्याचा असा पर्याय होता की कुठं जायचं? काँग्रेसचा असेल तर राष्ट्रवादीचा पर्याय होता, काँग्रेसचा असेल तर अपक्षाचा पर्याय होता, काँग्रेसचा असेल तर भाजप काय, शिवसेना काय, काय. अरे तत्व म्हणून काही विचार असतो का नाही? स्वतः राहुलजी सुद्धा म्हणले की राष्ट्रवादीचा पर्याय असेल तर स्वीकार काय बिघडत नाही. परंतु परत काय बिघडलं माहित नाही. त्यांना भाजपची लाट वाटली, ती जरा गडबड झाली ना तिकडे काश्मीरकडे, त्यांना असं वाटायला आता परत भाजपची लाट आली, त्या गेली. आता भाजपचं म्हणजे काही दिवस असे होते, वर्ष दीड वर्ष, की भाजपवर टीका चालू होती. त्यांना सांगितलं आता आम्ही तुमची क्षमा मागतो, आता टीका काँग्रेस राष्ट्रवादी. काय घर बंद केलं. आणि हा कुठला बाल हट्ट? आणि हा बाल हट्ट आता इतकं येऊन पोहोचलाय की आता तुम्हाला या निमित्तानं सांगेल, इथं काही वक्त्यांनी स्वतः उल्लेख केला, ज्ञानदेव वाफारेंनी सांगितलं, आता गावोगाव त्यांची यंत्रणा आली. यंत्रणा मोठा शब्द बरं का यंत्रणा तिकडे आमच्याकडे.
तुम्हाला सवय नाही ती यंत्रणा यंत्रणा मोठी यंत्रणा आली आणि गावागावात दोन चार दोन चार जण येऊन बसलेले. तालुक्यामध्ये तर कदाचित तीनशे चारशेचा आकडा तुमचा असेल, तीनशे चारशे, आणि ते तुम्हाला शिकवणार का मतदान कसं करायचं, जसं तुम्हाला कळतच नाही. त्या यंत्रणेवाल्याला एक दोनच प्रश्न विचारायचे, जास्त नाही. त्यांना वाटलं चहा पाजा, त्याला जवळ घ्या, पाठवून हात फिरवा, पाठवून हात फिरवा, आणि त्याला विचारा, बाबा कुठं काम करतो तू, जिथं काम करतो तिथं पगार होतोय का तुझा? आठ महिने झाले पगार नाही, काय करतो आठ महिने. शेतकरी कार्यकर्ता असेल एखादा तर त्याला जवळ घ्या, त्याला बोला, त्याला चहा पाजा, त्याला बोला, बाबा तुझं ऊस पाठवला, पेमेंट झालंय का? पहिले एक दोन पेमेंट झाले, अजून पेमेंट नाही. मग तिथं तुझं असं चाललं, इथं काय शिकवतो तू आम्हाला? त्यापेक्षा जाय ना बाबा तिकडं. त्याला विनंती करा, सांगा तिकडं जा. आता या सगळ्या यंत्रणेनं काय काय केलं असेल उद्योग, तिथं ज्ञानदेवांना सांगितलं त्यांच्या पद्धतीनं. तुमच्या सगळ्यांचे आता प्रत्येकाचं नाव, त्याच्या नाव पुढे लिखाण केलं असेल तर हा काय करतो, सखाराम काय करतो, तो दोन भाऊ आहे सखाराम तुकाराम, यांच्या दोघांत भांडण आहे का नाही? बांधाचे भांडण कोणामध्ये चालू आहे, कोर्टात कोणाच्या कटकटी चालू आहे, याची सगळी आता जंत्री पुरी तयार झालेली असेल. आता तुम्हाला ते मतदानाला सांगतील, अमुक सांगतील, गाड्या पाठवतील, गाड्या घेऊन जातील, गर्दी करतील. इथं फार चांगल्या पद्धतीने कुठे सांगितलं, गर्दी ही गर्दी तो सोपं होतं, तुम्हाला जमलं नाही राजूदा. या खुर्च्यांची लाईन बांधायची, दोन लाईन मध्ये दहा फुटाचं अंतर ठेवायचं आणि फोटो असा खालून काढायचा. हे गर्दी मोठी प्रचंड. जय हिंद.
याप्रसंगी आघाडीचे नगर दक्षिणचे उमेदवार संग्राम जगतापांनीही मनोगत व्यक्त करत विरोधकांवर टीका केली.
कुणी कुणी काही घाबरायचं काही कारण नाही. त्यांनी अनेक वेळा अनेक भाषणामध्ये दम दिलेला आहे की मी याला पाहून घेईन, मी त्याला पाहून घेईन, आज जे माझं काम करणार नाही मी त्याला जिल्हा परिषद सदस्य काय ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होऊ देणार नाही. तुम्हाला सांगतो, कुणी घाबरू नका. आज या संपूर्ण मतदारसंघात तुम्ही आता मला संधी दिली, प्रत्येक ठिकाणी आज संग्राम तुमच्या बरोबर या दक्षिणेचा संग्राम उभा राहील आणि कुठं कोण येणार असेल त्याच्या त्याच्या तुमच्या अगोदर तुम्हाला सांगतो, आज दक्षिणेचा संग्राम तुमच्या समोर उभा राहील. कुठे काय काळजी करायचं कारण नाही. आता आपण हेलिकॉप्टरचा विषय काढला मग हेलिकॉप्टर बंद झालं आणि ते हेलिकॉप्टर दिवसभर फिरत बसलं असतं, इकडं फिर तिकडं फिर, खाली उतरलंच नसतं. पण आपण पहिल्या दिवशी सांगितलं हे हेलिकॉप्टर तुम्हाला सांगतो या दक्षिण भारतात फिरून देणार नाही, त्यामुळे हेलिकॉप्टर बंद झाले. आज कुठं रिक्षामधला फोटो फॉर्म भरत असताना काहीतरी आला, म्हणलं बरं हेलिकॉप्टर मधून खाली आले म्हणजे माणसांमध्ये आले ते महत्वाचं आहे. नाहीतर इकडं हेलिकॉप्टर तिकडे हेलिकॉप्टर, म्हणजे आज तुम्ही हेलिकॉप्टरवर फिरण्यावर दुमत नाही, शेवटी वेळेअभावी अनेक नेते मंडळी फिरतात, पण आज तुम्ही कशा पद्धतीने कुठं काय करता, कोणाला काय बोलता, कशा पद्धतीने बोलता, हा देखील विचार करण्याची खऱ्या अर्थानं आज आपल्याला जर कुठल्या प्रश्नाची त्याच्याशिवाय तिथं कुठंच म्हणजे ऍडमिशन नाही. आणि कुठल्या प्रकारचं तुम्ही सांगतो की आम्ही हे केलं ते केलं, कशातून काय केलं, म्हणजे अशा प्रकारचे सगळ्या विचार मतप्रवाह एक वेगळा विचार ते आपल्याकडे घेऊन यायला निघाले. आज इथं आल्यानंतर राहुल दादाच्या दिवशी माझं बोलणं झालं, ते म्हणले की कुकडीच्या पाण्यावर सांगितलं की यांना कुकडीच्या पाण्याबाबतीत त्यांना कुकडीच्या बाबतीत माहिती नाही. अहो आता हा संग्राम जगताप जरी शहरातून आमदार जरी असला तरी तुम्हाला सांगतो, आमचं दोन हजार सतरा मध्ये आमचं विधान भवनातून निलंबन झालं. वापर साहेब, कोणत्या प्रश्नावर निलंबन झालं आमचं? शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आम्ही सभागृहामध्ये गदारोळ केला म्हणून आमचं निलंबन झालं. तिथं विरोधी पक्षाचे कोण आहे विचारा ना, निलंबन आमचं झालं होतं दोघांचं, वैभव ऑफिसर पण होते त्याच्यामध्ये. आणि कुकडीच्या पाण्याच्या संदर्भात कुकडीला पाणी सोडलं पाहिजे याच्याकरता देखील आम्ही त्यावेळेला तिन्ही आमदार राष्ट्रवादीचे विधान भवनाच्या पायऱ्यावर देखील आम्ही आंदोलन केलं होतं. याची देखील खऱ्या अर्थानं तुम्ही दखल घ्या, तुमच्या लक्षात घ्या आणि मग नंतर बोलत जा की कोणाला काय माहिती आहे, कोणाला काय माहिती आहे. त्यांना इथं आल्यानंतर आज तालुक्यातले गावं माहिती आहे, तालुक्यातले माणसंही माहित नाही. म्हणजे अशा प्रकारे लोक सांगतात आम्हाला कुठं आता आम्ही दक्षिणेत आपल्या यायचं दक्षिणेला अजून त्या दक्षिण भागामधल्या या गोष्टी आज आपल्याला खऱ्या अर्थाने सगळ्यात बारीक गोष्टी आपण विचार करायला पाहिजे.
तर याप्रसंगी राजेंद्र नागवडे म्हणाले की अनुराधा नागवडे यांना राष्ट्रवादीची उमेदवारी मिळणार असे दिसताच विखेंनी भाजपात उडी मारली आणि उमेदवारी घेतली. सर्व सत्ता यांना घरात पाहिजे असते, दुसऱ्याला काही दिलं की अन्याय झाला. पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांना आता मतदार घरचा रस्ता दाखवणार हे निश्चित आहे, असं राजेंद्र नागवडे म्हणाले. तर अनुराधा नागवडे म्हणाल्या की मी लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्यासाठी इच्छुक होते. तडजोडीच्या राजकारणामध्ये मीच आमदार संग्राम जगताप यांना उमेदवारी द्यावी असं सांगितल्याचं त्यांनी सांगितलं. प्रास्ताविक ॲडव्होकेट अशोकराव रोडे यांनी केलं. यावेळी आमदार संग्राम जगताप, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष करण ससाणे, ज्ञानदेव वाफारे, मनोहर पोटे, दादासाहेब मुंडे, प्रशांत दरेकर, संजय डाके, ऋषिकेश भोईटे यांची भाषणं झाली. आमदार राहुल जगताप, घनश्याम शेलार, नगराध्यक्षा शुभांगी पोटे, धनसिंग भोईटे, सचिन गुजर, केशव मगर, अर्चना गोरे, अरुण पाचपुते, आसिफ इनामदार, समीर बोरा, सुनील जंगले, नितीन वाबळे, मधुकर शेलार उपस्थित होते. आभार ॲडव्होकेट सुनील भोस यांनी मानले. यावेळी तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. News reporter Sujit Gaikwad, S nine media, Shrigonda.